शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपण कापसाच्या घनलागवड प्लॉटमध्ये tur देखील यावर्षी घेतलेली होती आणि कापसाच्या प्लॉटमध्ये tur उत्तम राहण्यासाठी आपल्याला जे लागवड आहे ते एका ठिकाणी एकच त्या ठिकाणी झाड लावणं महत्त्वाचं आहे. बघू शकता कशा प्रकारे फुटवे, अतिशय अप्रतिम फुटवे अशा प्रकारे फुटलेले आहेत आणि याची आपण दोन वेळेस छाटणी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला तुरीचं उत्पादन हे जास्त घेण्यासाठी लागवड पद्धत, त्याचबरोबर त्याच्या दोन वेळेस किमान दोन वेळेस छाटणी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे अप्रतिम फुटवे हे आपल्या तुरीच्या पिकाला फुटलेले आहेत आणि बघू शकता की घन लागवड पद्धतीने लागवड केलेला कापूस देखील अशा प्रकारे आहे. आता बऱ्याच प्रमाणात त्याचे बोंड देखील फुटलेले आहेत. आता याची लवकरच वेचणी झाल्यानंतर संपूर्ण त्यावर व्हिडिओ आपण या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर शात शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुरीचं जे पीक आहे ते अतिशय उत्तम या ठिकाणी सध्या तरी आत्तापर्यंत तरी आहे आणि ज्या भागात अति पाऊस या ठिकाणी झालेला आहे तिथं बऱ्याचशा प्रमाणात तुरीला नुकसान झाल्यामुळे येणाऱ्या काळात देखील तुरीचं उत्पादन हे कमी राहू शकतं. त्यामुळे तुरीवर आपल्याला जे उत्पादन असतं ते ज्या ठिकाणी tur चांगली आहे त्या ठिकाणी निश्चित चांगलं येणार आहे, कारण की अपेक्षित भाव आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यापुढील तुरीचं नियोजनासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि येणारं नियोजन हे नक्कीच खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद.